कार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी इथे आलेली आहे. तर जे काही ration card धारक आहेत, ज्यांना रेशन कार्डवरती अन्नधान्य मिळतं, अशा लाभार्थ्यांना पुढील तीन महिन्याचे म्हणजेच जून, जुलै आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतचे जे काही रेशन धान्य आहे ते जून महिन्याच्या तीस तारखेपर्यंत तीन महिन्याचं एकत्र देण्याचा इथे शासनाकडून निर्णय घेण्यात आलेला आहे. अन्न व नागरी पुरवठा विभाग यांच्याकडून एक प्रेस नोट इथे जाहीर करण्यात आलेली आहे. सुरक्षा विभागाकडून हे देण्यात आली आहे. तर राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत अंत्योदय अन्न व प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा जो करण्यात येतो तो आता ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतचा जो पुरवठा आहे तो आता जून तीस पर्यंत म्हणजे तीस जून दोन हजार पंचवीस पूर्वीच रास्तभाव दुकानांमधून वितरित करण्यात येणार आहे. तर याची सर्व जे काही ration card धारक आहेत त्यांनी नोंद घ्यायची आहे. तर अशा प्रकारचा जी आर आहे, लवकरात लवकर तुमचं जे काही अन्नधान्य आहे ते तीस जून पर्यंत तुम्ही घेऊन घ्यायचं.